लोकसाहित्य दिनी आज संजीव भागवत यांचे विशेष व्याख्यान. नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या स्त्री अध्ययन केंद्र, सामाजिक शास्त्रे संकुल आणि भाषा, वाङ्मय व संस्कृती अभ्यास संकुल यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक लोकसाहित्य दिनानिमित्त दिनांक 22 रोजी दुपारी 1 वाजता मराठवाडा विदर्भाच्या लोकसंस्कृतीतील स्त्रिया या विषयावर लोकसाहित्याचे अभ्यासक व ज्येष्ठ पत्रकार संजीव भागवत, मुंबई यांचे विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्रे संकुलात होणाऱ्या या व्याख्यानाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर GS Yelne तर प्रमुख उपस्थिती म्हणून प्राध्यापक डॉक्टर दिलीप चव्हाण असतील. मराठवाडा विदर्भातील लोकसंस्कृती आणि लोकपरंपरेतील स्त्रियांचे स्थान व महत्त्व समजून घेण्याच्या दृष्टीने हे व्याख्यान उपयुक्त ठरणार आहे. तरी विद्यार्थी वर्ग, भाषा अभ्यासक, संशोधक तसेच लोकसाहित्य व लोकसंस्कृतीच्या जाणकारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन स्त्री अध्ययन केंद्राच्या संचालक डॉक्टर शालिनी कदम यांनी केले आहे. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.